इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं उत्तर विभागीय बार्शी, करमाळा, माढा या तालुक्याच्या लोकनृत्य स्पर्धा संपन्न. नमस्कार, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील शहाजीराव पाटील सांस्कृतिक भवन येथे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर यांच्या वतीनं बार्शी, माढा, करमाळा या तालुक्याच्या वतीनं लोकनृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम जगदंबा परिवाराचे सर्वेसर्वा श्रीमती सुरेखा काकी बाळासाहेब कोरके, डॉक्टर अमिता बाळासाहेब कोरके, पोलीस उपनिरीक्षक प्रतापराव जाधव, माझे गाव प्रतिष्ठानचे श्री डॉक्टर पोपट काळे, महिला दक्षता कमिटीच्या सदस्या श्रीमती कल्पना मिलिंद बडेकर, मुख्याध्यापक बाळासाहेब आवारी सर, मुख्याध्यापक जयराम मोठे सर आदी मान्यवरांच्या हस्ते थोर विचारवंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा प्राचार्य खंडेराया घोडके सर, प्राध्यापक अमोल पोटफोडे sir, Hanumant Pandharmishe, Anil Dalvi sir, Balasaheb Lokhande sir, Wakode madam, Shri Shinde sir आदी मान्यवरांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी प्राचार्य खंडेराय घोडके सर, डॉक्टर पोपट काळे, डॉक्टर प्रशांत ठाकरे यांनी लोकनृत्य स्पर्धेतील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर यांच्या वतीनं आयोजन करण्यात आले होते. सूत्रसंचालन भीष्माचार्य धवन सर यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार प्राचार्य खंडेराया घोडके सर यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी बार्शी, करमाळा, माढा येथील विद्यार्थ्यांसोबत शिक्षक गण उपस्थित होते. पी एम न्यूज करिता मी राम बिडकर सह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी.